हा घ्या गाड्या वळवून घ्या तोपर्यंत जॉक्या खाली. आता सुंदर गाडी पळाली सर्जा आणि दुर्गाची सुंदर गाडी सेमीला पात्र गेली सनीडावर एकंबेकरांनी. त्याबद्दल या सर्जा बैलाचे मालक स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित बाळा पवार साखरवाडी फलटण याच्या या ठिकाणी सनीडावर एकंबेकरांना एक हजार रुपये लक्षाने सनी आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. त्यावर गणेश गुरव भोजी तासगाव तालुका सातारा आता बघायला पण पटियाला पंजाब मधून या ठिकाणी लाईव्ह बघतायत बकासूर प्रेम आहेत गणेश गुरव फौजी तासगावचे, त्यांच्याकडून या ठिकाणी आटीलदार ताम खडकरांना ऑनलाईन शंभर रुपयाचं बक्षीस आहे. आटीलदार आपलं बक्षीस थोडं.